पाचशे रुपये किमतीच्या हुबेहूब दिसणाऱ्या नोटांची छपाई करणाऱ्या कोल्हापूर व पुणे येथील टोळीचा शाहूपुरी पोलिसांनी छडा लावला. कोल्हापुरातील एका म्होरक्यासह सात जणांना बेड्या ठोकल्या आहेत. रोहन तुळशीराम सूर्यवंशी वय चोवीस, राहणार गडमुडशिंगी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. कुंदन प्रवीण पुजारी तेवीस, राहणार विचारेमाळ, कोल्हापूर. ऋषिकेश गणेश पास्ते वय तेवीस, बापटलेन, गंगावेश, कोल्हापूर. अजिंक्य युवराज चव्हाण सव्वीस, राहणार काळाशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. केतन जयवंत थोरात वय तीस, गांधीनगर, पिंपरी, पुणे. रोहित तुषार मुळे तेहतीस, मलकापूर, कराड, जिल्हा सातारा. आकाश राजेंद्र पाटील, गांधीनगर, पिंपरी, पुणे अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. काही दिवसांपूर्वी कोल्हापूर येथील काही ए टी एम सेंटरमध्ये पाचशे रुपये किमतीच्या बनावट नोटा आढळून आल्या होत्या. या प्रकरणी I C I I C I बँकेच्या डेप्युटी मॅनेजर तृप्ती कांबोज यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने पोलिसांचा तपास सुरू होता. पोलीस निरीक्षक अजयकुमार शिंदकर यांनी या प्रकरणाचा छडा लावत असताना कोल्हापूर येथील एका सावकार पुत्राचा समावेश असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले. त्यास ताब्यात घेऊन चौकशीची व्याप्ती वाढवण्यात आली. बनावट नोटा प्रकरणाचे मुंबई पुणे कनेक्शन उघड झाल्यानंतर पोलीस पथकाने ठिकठिकाणी छापे टाकून म्होरक्यासह सात जणांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी सातही जणांवर गुन्हा दाखल केला आहे.